अहिल्यानगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त श्री छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. नालेगाव गाडगीळ पटांगण येथे छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं श्रीराम नवमी आणि हनुमान जयंतीनिमित्त गेल्या तेहतीस वर्षांपासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि श्री छत्रपती शिवराय पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन मोठ्या उत्साहात केलं जातं. यावर्षी पाच एप्रिल ते बारा एप्रिलपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांनी दिली आहे. यावेळी पाच एप्रिल रोजी हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव महाराज, सहा एप्रिल रोजी हरिभक्त परायण रत्नाताई सुतार महाराज, सात एप्रिल रोजी हरिभक्त परायण श्रीराम मचे महाराज, आठ एप्रिल रोजी हरिभक्त परायण प्रभाकर महाराज कावले, नऊ एप्रिल रोजी योगिताताई देवकर महाराज, दहा एप्रिल रोजी हरिभक्त परायण सुनीताताई ढोले महाराज, अकरा एप्रिल रोजी हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे यांची कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. तर बारा एप्रिल रोजी नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं दिंडी प्रदक्षिणा, हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे यांचे जाहीर काल्याचं कीर्तन संपन्न होणार आहे. तसेच माजी आमदार अरुण काका जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. याचबरोबर दैनंदिन काकड, भजन, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, महिला भजन, हरिपाठ, हरिकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच दररोज विविध महिलांच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांनी दिली आहे.
करा परत.
छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीने व पावन हनुमान व्यायाम शाळेच्या वतीने अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे वर्ष तेहतीसावे असून सालाबादप्रमाणे दैनंदिन कार्यक्रम इथं महिला भजनी मंडळ व अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन केलेलं जातं आहे. दैनंदिन कार्यक्रम महिला भजनी मंडळ, हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा जाहीर हरिकीर्तन होते. याच्यात पाच तारखेपासून तर रामनवमी ते हनुमान जयंती अशा पर्वात इथं हरिकीर्तनाचे कार्यक्रम होत्यात व शेवटी हनुमान जयंतीच्या दिवशी इथं हनुमानाचा जन्माचं मोठं उत्सव क केला जातो व तिथून पुढं सन सहा वाजता हनुमान जन्म होतो. हनुमान जन्म झाल्यानंतर रा नऊ वाजता दिंडी प्रदक्षिणा होती. दिंडी प्रदक्षिणा करून आल्यानंतर इथं काल्याचे कीर्तन होते व काल्याचे कीर्तन झाल्या काल्याचे कीर्तनाला माननीय अरुण अरुण काका जगताप व संग्राम भैया जगताप हे येऊन इथल्या कालेचे कीर्तनाचे दही हंडी फोडतात व दही हंडी फोडल्यानंतर इथं महाप्रसादाचं वाटप होतं. त्या वाटपाचं श्री अरुण काका जगताप व संग्राम भैया जगताप आपले लाडके आमदार शहराचे यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप होतं व तिथून पुढं या कार्यक्रमाची सांगता होते.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.